महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीने ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. ठाण्यातील पत्रकार यांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्ते यांना पारितोषिक देत सन्मानित करण्यात आलं. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगणारे असा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्याची ओळख आहे, असे विविध क्षेत्रात आपली लाखमोलाची कामगिरी बजावणाऱ्या पत्रकारांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने विशेष पारितोषिक देखील देण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आलं. बातमी मागची बातमी काढणारे, अनेक विषयाला हात घालणारे, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे, अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार, छायाचित्रकार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजात उल्लेखनीय काम करणाऱ्या अनेक सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ यांना देखील ठाणे महानगरपालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पारितोषिक देऊन, सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार यांसह इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
मनोज सर, इकडे बघा.
यानंतर.